तर मित्रांनो, फायनली आता आम्ही थांबलो जेवायला हॉटेलमध्ये. पाहू शकता बघा, सगळी मंडळी बसल्या. आम्ही आता जेवायला थांबलोय. वन हा हा चालेल. बघा, सगळे आता जेवायला बसल्या. जेवण आलं ते तुम्हाला भेटतो मित्रांनो. चला मग, काय करतो तर मित्रांनो, फायनली आम्ही मागवलं ट्रिपल राईस, पण आमच्या अजून ट्रिपल राईस नाही, फक्त सुपच आलाय. ह्यांचं जेवण संपायला आलं इकडं आणि आमचं काय जेवणच येत नाही. व्हेजवाल्यांचं जेवण येऊन संपायला लागलं, आमचं नॉनव्हेजवाल्यांचं अजून जेवणच येत नाही. इकडे नॉनव्हेजवाले, आम्ही दोघं नॉनव्हेजवाले, हा टेबल नॉनव्हेजवाला, हा व्हेज, तो व्हेज, तो संपला तिकडे सगळा. तर आमचं आलं की दाखवतो, खातो आणि मग निघू पुढं. तर मित्रांनो, फायनली आमचं आलं फ्राईड राईस. आता आम्ही फ्राईड राईस खातो. तिकडं फ्राईड राईस आले, चिकन फ्राईड राईस. हे व्हेजवाले बघा, यांचं संपलं सगळं. हे विलास, खाना राईस. जेवण आलं जेवण. अरे हा आमचे चम्मच, मला पण एक आणि तो एक, बस. तर आमचे चम्मच वगैरे घेतलं आम्ही, सवय लागले ना आता, ते तर आहेच. चला आता फटाफट खाऊ. तर मित्रांनो, फायनली जेवण वगैरे झालं आणि आता थोडा ज्यूस वगैरे घ्यायला आम्ही शोधतोय इकडे. विलास स्प्राईटचा टीन शोधतोय, मी रिओचा टीन शोधतोय छोटावाला, जो आमच्याकडे एनर्जी ड्रिंक पाहिजे होती. नाही आता मग मी रिओ घेतो, तुम्हाला दाखवतो. आणि बाकी इकडे इकडे त्यांचे शॉपिंग चालू, चिकन वगैरे सगळे घेतात आहे. आलो आलो, चिकन वगैरे घेतात आहे. आम्ही भेटू त्यांना. चला आधी रिओ घेतो माझ्यासाठी आणि मग तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली आम्ही आलो अमरदादाच्या घरी. बघा, आमली गाडी लावली इकडे आणि हे बघा अमरदादाचं घर. थांबा एक सेकंड, इकडे लॉक ओपन करतो, तुम्हाला दाखवतो. गेल्या टायमाला आलेलो, आमच्याकडे चावीच नव्हती, लॉक तोडायला लावलेला आम्ही. हा हे बघा, हे बघा, हे अमरदाचं घर आणि अमरदाच्या घराच्या समोरचा व्ह्यू तरी बघा काय दिसतो, एकदम खतरनाक ना. हा बघा बाबू बघा, आल्या आल्या झाडू मारतोय, साफ करायला लागला बाबू आल्या ना. चला, अमरदाचं घर ओपन झालेलं आहे फायनली. कशाला? हा ते चालतं, ते ते पण आम्ही घेऊ. <laughs> मित्रांनो, हे बघा बघा, एक सेकंड एक सेकंड.
ये चप्पल बाहेर काढ
अरे एक अजून काहीच नाही.
तू, चप्पल बाहेर काढ पहिला.
काढतो मी, काढतो. हे बघा मित्रांनो, आफ्टर
हाँ, वो तो वो तो हर बार की तरह करना ही है ना भाई. हाँ,
एक सेकंड, मी बॅग ठेवतो मित्रांनो इथे, बॅग ठेवतो इथे सगळ्या,
ये गौरव, उसको इधर ले, इधर रख इसको, नीचे रख इधर.
सॉक्स काढतो फटाफट. आणि हे बघा, दिस आफ्टर इफेक्ट.
अरे वो नहीं रखनी, ये रखना उसको अंदर.
<laughs> घर पूर्ण <laughs> आता झाडायला लागणार आहे आम्हाला, त्यानंतर आमचं पुढचं आम्ही काम करू शकतो.
का ए तो बेड आमचा आहे मित्रांनो, हा बेड आमचा आहे, विलास आणि आमचा बेड आहे हा. हे बघा, नाही गादी काढून झाडावं लागेल. हे आता जरा झ- झाडूच वगैरे सगळं मारतो आम्ही, मग भेटतो मित्रांनो तुम्हाला लगेचच. आता जस्ट आम्ही आलोय. चला आणि बघा सगळेजण आलो आम्ही, आता गाडीतून उतरलोय. आता नदीवर जायचा प्लॅन चालू आहे आमचा. आंघोळीला येतोय? बरं, आधी साफसफाई करू मग निघू आंघोळीला. पण अमरदाच्या घरासमोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, बघा हा बघा किती सुंदर दिसतो बघा.
पोरी आहे की पोरग आहे?
बस सह्याद्री पर्वतरांग आहे एकदम. आणि खाली आता आम्ही जाऊ तिकडे आंघोळीसाठी. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. प्रभात कोण आहे, कोण आहे प्रभात?
मित्रा ओळखलं ना?
हा आमचा ग्राउंड आहे, इथे आम्ही पहिला टेस्ट मॅच खेळतो आणि मग पुढे जातो. ही नेटवर्क आलं काय? ही नेटवर्क आलं, एक कांडी फोर जी नेटवर्क आलं मित्रांनो, आलं आलं आहे म्हणजे नेटवर्क आहे इथे एक कांडी या कोपऱ्यात आहे.
चल शॉर्ट चेंज करते हैं.
चला शॉर्ट नाही, आंघोळ जायचंय आधी ते साफ साफसफाई करू ना.
वही शॉर्ट पहनते हैं ना, तो साफ सफाई करने में भी वही अच्छा रहेगा.
हा चालेल, चल चल मग मित्रांनो हे सगळं चेंज करतो फटाफट दोन मिनिटात.
ये ये सब थोड़ी वीडियो बनाने बोला तेरे को.
सगळं सांगायचं असतं काय करतो आणि काय नाही, बरोबर की नाही मित्रांनो? चला आता फटाफट. ए कपडे चेंज करतोस की नाही?
हा करणार आहे, करणार आहे.
ना ना चला थांब, आता कपडे चेंज करतो.
जातो जातो.
मित्रांनो साफसफाई बघा काय चालू आहे, बघा हे बघा. ऊ साफी. हा बीएमसी कामगार मुंबईवरनं मागवले आहेत खास. हे बघा एवढा पाळा पाचवा जमा केला. आणि इकडे काय बॅटिंग चालू आहे काय? हे बघा, हे बघा मित्रांनो, प्रणेश बरोबर रे, बरोबर, fast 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 bro, मस्त मस्त मस्त. चला मित्रांनो काम करून द्या त्यांना, आपण डिस्टर्ब नको करूया, नंतर ना तुम्हाला दाखवतो. मित्रांनो फायनली आता साफसफाई तर अर्धी झाली, झाडू वगैरे करून झालं. हा बघा प्रणेश बघा आज झाडू घेऊन आला लगेच. फायनली आता झाडू वगैरे करून झालं आणि आम्ही आता निघालो परत नदीकडे, नदीच्या दिशेने. हे बघा आपले कपडे वगैरे चेंज केलं, नॉर्मल इनर घातला, बॅग घेतली. अँड हा बघा आमचा रानटी माणूस बघा, संदेशला बघा. पण मित्रांनो तिकडे व्ह्यू बघायला काय तुम्हाला ते भारी वाटतंय, मोबाईलमध्ये एकदम प्रॉपर दिसतंय. आणि विलास पदयात्रा करतोय आता, बिना चपलीचा झालाय. विलास विलास बाबा घाल तिकडे दगडात क्रॅक्स वगैरे लागेल पाहायला लागेल तर न भरचूक.
चल जाने दे. हाँ वो मैं देखते हैं बाद में.
चालेल चल. चला सगळे निघाला. दुर्वास पण आलेला आहे भाऊ, पाण्यात सूर मारणार आहे भाऊ, एवढं पाणी खोल नाही.
बघू किती पाणी आहे अगोदर.
<laughs> चला सगळे निघाले, आपण जाऊ पुढ्याला. ए थांब ये इथे, इथे पुढे जाऊन थांब, आम्ही आलो. तर मित्रांनो बघा सगळे आता निघाले आंघोळीसाठी नदीवरती. अरे अरे हा विलासने हलवला आपला व्हिडिओ. व्ह्यू बघा किती मस्त आहे बघा. आम्हाला पुढे जाऊन त्यांना एक सिनेमॅटिक शॉट दाखवतो मित्र तुम्हाला. हा बघा सिनेमॅटिक शॉट बघा मित्रांनो. ए साईड दे, साईड दे. ए मागे बघू नका, चालत राहा जरा, सिनेमॅटिक शॉट घेतो. बघा यांची नुसती दाबाड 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 दाबाड. एक रानटी माणूस पुढे गेलाय भावा, त्याला काहीच नाही माहिती. कोण म्हणजे संदेश भावा, तो रस्ता शोधत कुठे पण जाईल. तर मित्रांनो हे बघा आपला वाईट व्ह्यू बघा. या
कैसे बंद है?
ये बाप रे, निंजा हथौड़ी किधर से आ गया? <laughs> ऊ साहब जी
व्हिडिओ काढशील तर चांगले काढ, उगाच चड्डे बिड्डे वाले काढू नको.
काय बोलतो, व्हिडिओ चालूच आहे. चला आता ह्यांना आंघोळीला घेऊन चाललोय, तुम्हाला दाखवतो आम्ही आंघोळ कशी करतो. <laughs> चला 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 मित्रांनो.
संध्याकाळची जातात, आम्ही रात्रीचे जातो.
हा सकाळपासून कोणीच नाही आंघोळ केली मित्रांनो.
कोणी सांगू केले तसेच देवदर्शन केले.
देवदर्शन म्हणजे आता काय करणार मित्रांनो, डायरेक्ट रायगडावरती सकाळी पोहोचलो, रायगडावरती गेलो, दर्शन वगैरे केलं आणि मग आलो अमरदाच्या गावी जेवण वगैरे. मग आम्ही आता चाललो. आता संध्याकाळचे चार का साडेचार वाजले, दुपार संध्याकाळ पकडून चला. आता जातो आम्ही नदीवरती, आंघोळ वगैरे करू, परत घरी येऊ. आता थंडी तर वाजते थोडी थोडीफार, आणि इकडे महाबळेश्वर बोललं तर थंडी तर असेच असते. तर चला बघू आता. आणि तेव्हा पोरं क्रिकेट खेळतात, दाखवू तुम्हाला क्रिकेट. एक सेकंड, तुम्हाला क्रिकेटचा व्ह्यू दाखवतो. हा बघा मित्रांनो, क्रिकेट खेळतात बघा, हे बघा. यो हो. आणि जर आम्हाला रेंज पाहिजे असेल ना मित्रांनो, इकडे जावं लागतं. या ग्राउंडवरती रेंज भेटते, एका दोन कांडे भेटली तर. बाकी सगळे आम्ही पण इथे क्रिकेट खेळायला उद्या सकाळी. त्यानंतर प्रतापगडला यायचं आम्हाला. हे बघा, ये ये सर सर सर. आणि हे मंदिर आहे इकडे मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे बघा. पहिला बॉल या, आ बसला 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 बसला, कॅच आहे. अर सुटले सुटले. हे बघा आरामात बघा कसे रमत गमत येतात बघा. तर जाऊ आम्ही इकडनं पुढे, पुढून सरळ आहे, सरळ खाली गेला तर नदी आहे. आता नदीकडे बघू कुठे जिथे पाणी साचलेलं आहे तिथे जाऊ आम्ही आंघोळ करायला. खूप भारी म्हणजे खूप भारी. या या या. किती जण आले आम्ही? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा जण आम्ही चाललो टोटल तर आंघोळ करायला. ए ह्याच्यावरती घर बांधायला भारी आहे रे, या झाडावरती माची.
चला मित्रांनो, आता पुढे नदीजवळ पोहोचतो आणि मग तुम्हाला भेटतो. वा वा. तर मित्रांनो, फायनली बघा आम्ही आलो आता नदीवरती. बघा काय व्ह्यू, अरे मला आज कॅमेऱ्यात खूप म्हणजे खूप सुंदर व्ह्यू दिसतोय ना, खूप भारी वाटतं. आणि बघा, हा बघा आमचा रानटी माणूस बघा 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 बघा, काय काय यस बात ब्रो. इकडनं बाकी सगळे चालले रस्त्यावर ना, आम्ही आपला रस्ता वाट शोधत शोधत इकडनं जंगलातूनच चाललोय. ओ नो, संदेश तोच गेला असेल इथे कुठेतरी असेल बघ तोच. त्याला पाण्याचा आवाज आला म्हणजे तो खाली आला. तर मित्रांनो, आता आम्ही खाली उतरतोय हळूहळू.
त्या चप्पलला ते ग्रीप आहे रे.
हे बघा, इथून जाऊ आम्ही तिकडे. ए त्या झाडाकडे चल विलास, त्या झाडाकडे तिकडे
कुठून जाऊया?
चल, इथून ये ना. आम्ही धावत जातोय, <laughs> धावत आलो. ए हळू ए, हळू बोललो तुला मी बाबा. पाय सरकला माझ्या, स्वतःच सरकला होता पण मी कंट्रोल केला. मला झाला आणि मी गेलो. हे पण आहे बा, ह्याच्यात बघ किती तो लांब दिसतोय आणि तो बघ किती जवळ आहे.
घे ना असं गवतातून घे ना शॉट.
हे बघा बघा मित्रांनो, असा घेतो गवतातून एक उलटा.
वरती घे, वरती घे, जरा वरती घे.
ये
गाणं बनेल याचे ते.
<laughs> व्हिडिओ थ्री सिक्स्टी मित्रांनो. काय त्यांना रस्ताच नाही भेटत मित्रांनो. आम्ही बहुतेक रस्ता काढत काढत आम्ही तरी पोहोचलो इथपर्यंत. ए नदीच्या वाटेत चल, नदीच्या वाटेत चल, नदीच्या वाटेत चल. हा तेच बोललो. इथे मित्रांनो आता उडी मारायला लागलो. उडी मारल्याशिवाय काहीच ऑप्शन नाही. बघ माझा व्हिडिओ शूट कर, मी उडी मारतो. अरे व्हिडिओ चालू आहे माझा, व्हिडिओ शूट कर.
मेरा पे मेरा पहिले ही पैर दुख रहा है.
One two three start. हो हा मित्रांनो, हे बघ आलो आलो आलो. दे दे दे
ए पकड पकड पकड.
<laughs> प्रसाद आता उडी मारतो मित्रांनो. हे बघा टेम्परेचर किती आहे विलास? <laughs> घे घे घे, चल चल. थंड आहे थंड आहे थंड आहे थंड आहे. हळूहळू बघ, हळू हळू हळू. वरती वरती.
फुलं घे, फुलं घे, फुलं बघा मस्त आहेत. हे बघ, अशी घे, अशी घे.
हे बघा मित्रांनो फुलं बघा, ये किती सुंदर सुंदर फुलं दिसतात. ही आमची ब्लॉगिंग चालू आहे, <laughs> ऑफ रोडिंग ब्लॉगिंग बोलते.
वाव, मोठी व्ह्यू.
<laughs> चल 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 पुढे जाऊ, चल चल. सकाळी त्यांना घेऊ चल.
सकाळी सनसेट असणार.
नाही सकाळी पण मस्त दिसतं. चला मित्रांनो, आमचा व्हिडिओ चालू आहे अजून. आम्ही पुढे जातो, तुम्हाला दाखवतो बघा, नदी नदीपर्यंत पोहोचवतो. मग तुम्हाला पुढे जाऊन परत चालू करून दाखवतो व्हिडिओ. आई लाग कसला उड्या मारत मारत सारत सारत आले बघा. हा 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 हो इथे आहे रे पाणी, बसण्या एवढा आहे.
गणेश.
हे बघ हे बघा मित्रांनो, इथून चाललो आम्ही आता पुढे नदीच्या किनाऱ्या किनाऱ्यावरूनच. चला पुढे जाऊ तिकडे आंघोळीला. चला मित्रांनो, पुढे जायला तर भेटतो. हे बघा किती खळखळतं पाणी आहे बघा, किती सुंदर वाटतंय, प्रसन्न वाटतंय. ये चला मी त्या बुटा भिजवणार नाही, बिना बुटा भिजवतो तुम्हाला जाऊन दाखवतो. बघा डिडिंग टिडिंग डिडिंग टिडिंग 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 टिडिंग. आता आपल्याला इथून जावं लागेल. टुडुंग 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 डुडुंग. आमचा संदेश भाऊ काय भेटत नाही पुढं. बाकीची मंडळी काय माहित काय करते, यायचा प्रयत्न तर करते, येतील तर येतील. आम्ही जातो इकडे आंघोळीला. बघू शकता किती मस्त नेचर माझ्या आंघोळ काय किती मजा येणार आहे. थंडा थंडा पाणी आहे, एकदम थंडा थंडा. ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, फिर गाना आए या ना आए गुनगुनाना ही चाहिए. आता आम्ही जातो थंड पाणी आंघोळ करायला. कुल्फी होणार आहे मित्रांनो. थंडी आता वाजायला लागली खूप. आता किती जण आजारी पडतील नो भरचूक किसको नाही मालूम, पण तुमचा भाऊ लय स्ट्रॉंग आहे बघा. चला चला जाऊ पुढे. मला पुढे जातो पाण्याजवळ, पुढे जिथे आम्ही थांबणार आहे ते बसून तिथे तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, फायनली आता आमचा डिसिजन झालाय, इकडे पाण्यात उतरूया. आहे जास्त खोल नाही, थोडंसं ढोपरे वगैरे डुबतील एवढं पाणी, पण पाणी खूप म्हणजे खूपच गार आहे. आणि बघा इकडे फोटोशूट चालू आहे. ओ मा गो टुरुला, ही देखो ही देखो ही देखो. आणि आमचा वन मॅन आर्मी विलास एकदम गेला पुढं. चला आता जातो मी, तर जातो आंघोळ करून घेतो पटापट. ह्यांना बघू यांचं काय करतात ते. चला मित्रांनो आंघोळ करून. मित्रांनो फायनली आम्ही आंघोळ वगैरे करून आता आलो परत घरात. आणि हे बघा इकडे जेवणाची तयारी चालू आहे. प्रभात भाऊ लसूण सोलतोय, यशवंत भाऊ पण लसूण सोलत बसला. आतमध्ये जाऊया, अजून आतमध्ये काय काय चालू आहे. आह. ओ हो, चिकनचं काम चालू आहे. श्यामाला चिकन कापायला बसला आणि इकडे मसाले बनतात आपले. टमॅटो कांदा तर टाकला भाजायला. चला आम्ही पण जरा बॅग वगैरे ठेवतो आणि मदत करायला लागतो. चलो चलो. तर मित्रांनो फायनली आता चिकन वगैरे साफ करत होतो, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काढला नाही. आता चिकन वगैरे साफ करून झाला, भाजी वगैरे लोक साफ करतात हे बघा, अजून भाजी वगैरे पण साफ करतात आहे.
गेले त्याला
तर आता आपण तिथे चहा मस्त गरम गरम चाय बनवली, चाय पितो आणि नंतर मग चिकन वगैरे बनवलं घेऊन आम्ही बाहेर कवळं वगैरे लावून त्याच्यावरती प्रॉपर चिकन वगैरे बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते बघा
ब्लॉग रस्ता नाही.
भारी वाटतं की नाही मित्रांनो? नजर लागेगी नजर लागेगी. थांबा चाय पितो ना, भेटतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, यशवंत बघा आपला ऐकू भाजी साफ करत बसलाय. आ हे बघा, आंघोळ करून आता चायसाठी लाईन लावली इकडं, पण चाय मात्र संपलेली असं वाटतंय आता. चाय भेटली? संपली. दोनच कप असतील. ए, मी एक कप घेतला, त्याने एक कप घेतला, ती माझी कप आहे तिथे. चला, हे पण चाय पितो. चाय इथे ठेवले. हा, असं गरम गरम चाय थोडी. बिस्किटं कुठे काय माहिती. चला, यशवंत आपलं काम करून आम्ही चाय पिऊन आम्ही पण त्यासोबत मदतीला लागू फटाफट. चला मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता जातोय जरा चिकन फ्राय करायला. म्हणजे आम्ही कवळावरती चिकन फ्राय करणार आहे ना, तर तिथे जातोय, जरा कौळ घेतो एक, ते साफ वगैरे करून घेतो. बाकी सगळे तिकडे गाणी वगैरे ऐकतात आहे आणि बसल्यात मस्त रमत गमत. आता रात्र झाली आहे पूर्ण. नाही नाही, कुठे नाही, इथं नाही, इथे तिथे पुढे दाखवतोय. इथून वर चढायला लागलो, इथूनच चढ वरती.
अरे उधर से जगह है ना,
हा चला, तिथून वर चढतो आम्ही. उफ, गुलाबी थंडी. त्या साईडला बाय, त्या साईडला कौल आहे. कौल त्या साईडला, ह्या ह्याच्यावरती नको काढूस, ह्याच्यावरचे काढू नकोस, त्या साईडला जा, तिथे ठेवलेत बघ. त्यातले दोन घेऊ आणि परत मग आणून ठेवू इथं. हे बघ तिकडे आहे बघ. इथून दोन घे, परत आणून ठेवायचेत भावा.
इधर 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 टॉर्च मार.
चांगलं घे थोडा, काला नको करूस. परत आणून ठेवू बा इथं.
एक ये बस पूरा.
हा एक दोनच घे आणि परत आणून ठेवू इथं. तो नाही, तो तो घे. मित्रांनो, हे बघा, फायनली आपण आता कौल साफ वगैरे करून आणले.
स्लीपर किसका है ये? स्लीपर किसका है? अमर
तिकडे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं आहे, इकडे अंडी ठेवली आहेत त्यांनी आणि अजून चिकन पण तिकडे बनवायला ठेवले आहेत.
अरे यार किधर से आ गया ये?
आतमध्ये बाकीचे सगळे कामं करतात आहे. आणि इकडे लुडो प्ले चालू आहे. तर इकडे एक सॅड सॉंग ऐकत होता, आता तो आत घेऊन गेलाय गाणे ऐकायला. कुठे चालला यशवंत?
येतोय.
बरं, हे लोक खाली जाऊन येतात जरा. चला, आपण तिकडे जाऊ. मित्रांनो, आता आम्ही घेतलं अंडी सोळायला. हे बघा, अंडी सोडतात तिकडे, बाकीच्यांची थंडी वाजते, बसले शेकोटी करत.
हाँ
चला, आणि इकडे आपले गाणे ऐकत भाजी साफ करतो. चला, आम्ही अंडी सोडतो ना, भेटतो तुम्हाला.
नहीं, प्रशांत भाई जल्दी उठा लिया उसको.
इसको नहीं नहीं वो अभी हो जाएगा वो.
ये तो ज, जलेगा जलेगा अभी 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 वो आस्ते आस्ते जलेगा, रुको.
पण ह्याला सोडणार नाही. गलत टाइम पे आ गया.
हमें भी हमें भी प्रूफ चाहिए ना.
ये मैं खा लूंगा, ये मेरा ही है, मैं खा लेगा वो.
उसका है, उसका है, उसका है.
एकदम ज्यादा हो ज्यादा हो गया.
वो ज्यादा ये हो गया ना, मतलब बॉईल हो गया ज्यादा.
ये ज्यादा बॉईल होने के कारण मैं अभी खा रहा हूँ, खाना पड़ेगा मुझे, नहीं तो दूसरे लोग तो खा नहीं पाएंगे.
फिर बोलेंगे लोग काम बरोबर नहीं किया.
हाँ ही जरा पेटायला पाहिजे. काय आता लाकडच भेटले.
मी बनवले.
हे याच्या आधी मध्येच का?
मित्रांनो, हे बघा आमचं जेवण वगैरे तयारच चालू आहे इकडे. मगाशी आम्ही ते कौलवरती चिकन फ्राय वगैरे केले आणि आता बघा एन्जॉय बघा.
रस्सा मार बघ बघ,
आ हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा एन्जॉय बघा, एन्जॉय बघा, एन्जॉय बघ.
काही गोष्ट एडिट कर, काही गोष्ट एडिट कर.
छोडेंगे.
बस झाला पहिला बघ तरी झालं की नाही ते.
तरी तो बाहुल्या आला नाही.
आवाज बाहेर.
कोथिंबीर टाकला अजून मस्त लागला. बारीक बारीक कर कोथिंबीर.
बाकी इकडे आमचा कॅमेरामॅन बघा, एक स्टार्स स्टार्स कलेक्ट करायला बघा. हा बघा, हा बघा स्टार्स कलेक्ट करत होता. आणि बघा व्हिडिओ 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 एक सेकंड एक सेकंड हा व्हिडिओ बघा मित्रांनो.
अरे लाइट बंद कर रहे बेंचर. ये देख, इधर देख, इधर देखते रहे. ये देखो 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 देखो.
काय
अरे देख ना
एक सेकंड एक सेकंड परत
तू, वो बाद में रिकॉर्ड कर रहे.
नाही नाही दाखव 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 ना दाखव ना.
ये देख यहाँ से देखे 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 देख जा रहे, देखे.
हा तो वर चाललाय.
ये देख ऊपर गया. यहाँ तो एरोप्लेन रहेगा.
तर मित्रांनो फायनली आता शेकोटी वगैरे करून कौल कौल चिकन खाऊन वगैरे आणि आता जेवायला बसलो आम्ही. हे बघा डाळ घेतलं, चिकन घेतलं आहे, हे चिकन आहे, चिकन रस्सा आहे आणि भात. आम्ही एवढे जण बसलो जेवायला, बाकीचे झोपलेत आणि अर्धे शेकोटी करतात आहे. आणि थंडी खूप आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. तिला जेवतो घेतो आणि तुम्हाला भेटतो नंतर थोड्या वेळाने. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं आणि आता सगळे झोपले. ते बघा खराटे बघ कसे मारतात,
इथे कशाला घेतो अंतरायला?
खारखूर खारखूर खारखूर. हे आपली झोपायची प्लेस इकडे केली आहे. हा रूमसुद्धा फुल आहे आणि इकडे सध्या आता झोपायची तयारी चालू आहे. इकडे बॅगा वगैरे ठेवल्यात आणि बाहेर शेकोटी वगैरे विझवली आम्ही. आता दरवाजा करू बंद. हे बघा इथं पण झोपलेत, इथं मी आहे आणि हा झोपतोय.
हे हे बा हे बाहेर आलं असतं तर झालं असतं आपल्याला इथे.
तिथे इथे एकच इथे दोन.
चला मित्रांनो तुम्हाला भेटतो उद्या.
तुम्ही ती इथं बाकले असते तर झोपले असते असे.
आता गुड नाईट. उद्या जायचं प्र प्रतापगडला.
हे काय?
चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता. झोपू आता, उद्या भेटू. Good night.